महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि डॉक्टर भारती पवार यांनी आपले उमेदवारी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळवलेले विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ महाविजय रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं यात आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे अण्णा आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी शिरवळ आमदार सीमाहिरे राहुल ढिकले सुहास कांदे समता परिषदेचे पदाधिकारी दिलीप खैरे माजी महापौर अशोक मुर्तडक रिपाईचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्यासह महायुतीचे पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली एन डी पाटील रोडवरून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये आदिवासी नृत्य आणि सर्वांचंच लक्ष वेधलं

राज्याच्या विद्यमान मंत्र्यांसमवेत उमेदवार हेमंत गोडसे आणि डॉ भारती पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा आशावाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे तर म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड महायुतीने विजयी होते नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते कडक उन्हाळा असताना देखील आपन अंदाज लावू आणि यावरून आपण शकता की येणाऱ्या या नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजय होतील असा आम्हाला विश्वास आहे कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आले मोदी साहेबांनी दहा वर्ष केलं या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम केलेला विकास घेतलेले निर्णय सर्व सामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोच या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देती तर पुन्हा एकदा विकास कामांच्या मुद्द्यावर नाशिकची जनता मलाच निवडून देईल असा ठाम मत उमेदवार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलाय मला असं वाटतं का महायुतीच्या नेते म्हणजे शिवसेनेचे मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा त्यानंतर आ, सर्वच इतर सर्व जे मित्रपक्ष राजसाहेब ठाकरे असतील त्यानंतर आठवले साहेब असतील व इतर सर्वच मित्र पक्षांचं त्यांनी त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिली तर प प्रथमत मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास या ठिकाणी आपल्यावरती दाखवला तर निश्चितपणे आपण तो यशस्वीरित्या पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे स्वर्ध का आ... फडणीस उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्यासोबत आपण उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जाणून घेतलं की आपल्याला आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा प्रचार प्रसार करता येईल आणि आपल्या आपण स्वतः जे काम केलं आहे महाराष्ट्र शासनाने जे काम केलं आहे त्यानंतर केंद्रात मोदी साहेबांनी जे काम केलंय तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तातडीनं कशा पद्धतीने करावं या प्रकारचं नियोजन आणि मार्गदर्शन त्यांच्या उमेश वणकर दिशा न्यूज नाशिक